Akola जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या बाळापूर या ठिकाणी शंभर बेडच्या सुसज्ज अद्ययावत उपचारांच्या सोयी सुविधा असलेल्या रुग्णालयासह ट्रॉमा सेंटरची आवश्यकता आहे. त्यासाठी केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाकडून मंजुरी मिळावी आणि बाळापूर या ठिकाणी या ट्रॉमा सेंटर रुग्णालयाची उभारणी व्हावी असा प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेस नेते अकोला लोकसभा समन्वयक संदीप पाटील यांनी केंद्रीय आयुष तथा आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्याकडे सादर केला. बाळापूर या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय असून त्या रुग्णालयाचे श्रेणीवर्धन होऊन उपजिल्हा रुग्णालय झाले. मात्र या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाच्या कोणत्याही सुविधा उपलब्ध नाहीत. उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा अद्यापही या रुग्णालयाला मिळाला नाही. या ठिकाणी बाळापूर तालुक्यासह खामगाव तालुक्यातील रुग्ण उपचारासाठी येतात. शिवाय बाळापूर शहराला लागून राष्ट्रीय महामार्ग आहे. या महामार्गावर दररोज अनेक अपघात घडतात. अशा अपघातग्रस्त रुग्णांना तातडीचे उपचार बाळापूर या ठिकाणी मिळाले तर त्यांना अकोल्यापर्यंत जाण्याची गरज पडणार नाही. शिवाय सामान्य नागरिकांना देखील अपघात किंवा आपत्कालीन परिस्थितीत अकोल्यापर्यंत जाण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे बाळापूर येथील रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देऊन त्या दर्जाच्या सुविधा तसेच तज्ज्ञ डॉक्टर आणि कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध व्हावे. याशिवाय राष्ट्रीय महामार्ग आणि बाळापूर, खामगाव, पातूर तालुक्यातील इतर मार्गांवर होणारे अपघात आणि या अपघातात जखमी होणारे नागरिक लक्षात घेता त्यांना तातडीने उपचार मिळण्यासाठी बाळापूर या ठिकाणी ट्रॉमा सेंटर असणे आवश्यक आहे. तेव्हा बाळापूर या ठिकाणी ट्रॉमा सेंटर उभारणीसाठी मंजुरी देण्यासोबतच शंभर बेडचे अद्ययावत उपचार सुविधा असलेले रुग्णालय या ठिकाणी उभारण्यासाठी केंद्रीय आरोग्य तथा कुटुंब कल्याण मंत्रालयाकडून मंजुरी देण्यात यावी आणि तातडीने पूर्तता करण्यात यावी अशी मागणी संदीप पाटील यांनी केंद्रीय राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. रविवारी मेहकर या ठिकाणी नामदार जाधव यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करून संदीप पाटील यांनी वरील मागणीचा प्रस्ताव सादर केला. यावेळी त्यांच्यासोबत अक्षय झटाले, अजय पाटील, धनंजय माळी यांची उपस्थिती होती. N T V news Marathi, Balapur, Akola.